नमस्कार, Swad शिदोरीचामध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण एकदम झणझणीत आंबट गोड चवीचा कोल्हापुरी भडंग कसा बनवायचा ते पाहणार आहोत. या भडंगला अंबा भडंग असंही म्हटलं जातं. या भडंगसाठी लागणारा भडंग मसाला आज आपण अगदी घरच्या घरी मोजक्या साहित्यात बनवणार आहोत आणि ते सुद्धा अगदी विकत मिळतो तसा. चला तर मग सुरुवात करूया. भडंग बनवण्यासाठी इथं मी 1/4 किलो चिरमुरे घेतलेले आहेत. याला काही ठिकाणी मुरमुरे किंवा कुरमुरे असंही म्हटलं जातं. कोल्हापुरी भडंगसाठी जे चिरमुरे वापरले जातात ते नेहमीचे चिरमुऱ्यांपेक्षा कमी उंचीचे आणि टम्म फुगलेले गोल असे असतात. हे चिरमुरे घेत असताना छान कुरकुरीत असे बघून घ्यायचे. हाताने जर दाबून बघितले तर पटकन कुरकुरीत असा आवाज येऊन त्याचा चुरा झाला पाहिजे. जर तुम्ही घेतलेले चिरमुरे हे मऊ पडलेले असतील तर गॅसवर कढईमध्ये 1 ते 2 मिनिटं कमी आचेवरती मस्त कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्या. जर ऊन असेल तर उन्हामध्ये एक ऊन देऊन घेतलं तरीही चालतील. चिरमुरे घेतल्यानंतर स्वच्छ निवडून घ्यायचे. त्याच्यामध्ये भातकुटं किंवा असा चिरमुऱ्यांचा भुगा असेल, लाल पडलेले काळे पडलेले चिरमुरे असतील तर ते काढून हे चिरमुरे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता हे चिरमुरे थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि भडंग कसा करायचा ते पाहूयात. तर सगळ्यात आधी आपण इथं 1/4 किलो भडंगसाठी मसाला कसा करायचा ते पाहूयात. इथे गॅसवरती कढई गरम करत ठेवली. यामध्ये 1 टेबलस्पून धने घ्यायचे आहेत, अर्धा टेबलस्पून जिरे आणि अर्धा टेबलस्पून बडीशेप घ्यायचे. गॅस कमी किंवा मध्यम ठेवायचे आणि मध्यम आचेवरती 1 ते 1.5 मिनिटं हे मसाले खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. मसाले करपणार नाहीत याची मात्र काळजी घ्या. 1 मिनिटभर हे मी मध्यम आचेवरती परतून घेतलं. याचा खमंग वास येऊन मस्त भाजले गेलेत. एका ताटामध्ये काढून घेऊ. भाजून घेतलेला सर्व मसाला पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे आणि संपूर्ण मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये काही पावडर मसाले घालू. कोल्हापुरी भडंग बनवतोय तर अर्थातच झणझणीतच असणार, सोबतच आंबट गोड असा हा मसाला तयार होतो. तर त्यासाठी आपण इथं काही पावडर मसाले वापरणार आहोत. 1 टीस्पून आमचूर पावडर घालायची आहे, 1/4 टीस्पून हिंग, 1 टीस्पून साखर आणि 1 टीस्पून मीठ वापरलेलं आहे. इथे फक्त मसाल्यापुरतं मीठ घातलेलं आहे, फोडणीसाठी पुन्हा आपण वापरणार आहोत. आणि यासोबत यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालायचा आहे 2 टेबलस्पून. आता इथं जे तिखट वापरलेलं आहे ते रंगाने लाल आणि तिखट सुद्धा आहे. पण जर तुमच्याकडे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला नसेल तर तुमच्या रोजच्या जेवणातील तुम्ही लाल तिखट 1 चमचा आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर वापरली तरी चालेल.
आता हे सर्व 1 ते 2 मिनिटं मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घेऊया. तर इथे बघा, धन्या जिऱ्याची छान अशी पावडर झाली आणि सोबतच सर्व पावडर मसाले एकजीव झालेत. आपला कोल्हापुरी भडंग मसाला तयार झालाय. आता तयार झालेला हा मसाला किती आणि कसा वापरायचा हे मी तुम्हाला पुढे सांगते. तोपर्यंत हा मसाला थोडा वेळ बाजूला ठेवूया. आणि आता भडंग कसा फोडणी घालायचा ते पाहूया. त्यासाठी इथं कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये घ्यायचंय 100 ग्रॅम शेंगदाण्याचं तेल. कोल्हापुरी भडंगसाठी आमच्याकडे शेंगदाणा तेलच वापरतात आणि रोजच्या जेवणातही शेंगदाणा तेलच वापरलं जातं. तर मी इथं शेंगदाणे तेल वापरलंय. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल किंवा रोजच्या जेवणात जे तुम्ही तेल वापरतात ते वापरलं तरी चालेल. पण अगदी कोल्हापुरी परफेक्ट चवीचा तुम्हाला भडंग बनवायचं असेल तर शेंगदाणे तेलच वापरायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ देऊ. तेल मध्यम गरम करून घ्यायचं, खूप कडकडीत गरम करायचं नाही. तेल मध्यम गरम झालं की यामध्ये शेंगदाणे तळून घेऊ. तर इथं मी पाव किलो चिरमुऱ्यांसाठी 125 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. वाटीने म्हणाल तर पाऊण वाटी हे शेंगदाणे आहेत. कोल्हापुरात भडंगसाठी भरपूर शेंगदाणे वापरले जातात. तुम्हाला जास्त वाटत असतील तर अर्धी वाटी शेंगदाणे घेतले तरी चालतील. आता हे शेंगदाणे मध्यम आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे तळत असताना सतत हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या दिशेने एकसारखे छान ते तळले जातात. लक्षात घ्या, शेंगदाणे आपल्याला करपणार नाही त्याची काळजी घ्यायची, नाहीतर मग भडंग खात असताना ते शेंगदाणे कडवट लागू शकतात. 2 ते 3 मिनिटं मंद ते मध्यम आचेवरती शेंगदाणे तळून घेतलेत. असे साल तडतडेपर्यंत हे तळून घेतलेले आहेत. तळून झालेले हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच तेलामध्ये फुटाणा डाळ सुद्धा तळून घेऊ. याला डाळवं असंही म्हटलं जातं. वजनाने 60 ग्रॅम असून अर्धी वाटी ही फुटाणा डाळ आहे. डाळ तळत असताना खूप जास्त वेळ तळायची नाही, अर्धा ते 1 मिनिटात डाळ व्यवस्थित तळली जाते. बघा, फुटाणा डाळ तेलात टाकल्यावर खूप सारा फेस येतो. अर्धा ते 1 मिनिटात हा फेस थोडासा कमी झाला की डाळ व्यवस्थित तळली जाते. खूप जास्त डाळ तळू नका, नाहीतर ती कडक होते. फुटाणा डाळ तळून झाली त्याच प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता भरपूर वापरायचा आहे, म्हणजे भडंग सुद्धा खूप छान होतो. तर इथं एक वाटी भरून मी कढीपत्ता घेतलेला आहे. अंदाजाने म्हणाल तर 20 ते 25 कढीपत्त्याच्या या काड्या आहेत. कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून सुती कापडाने स्वच्छ पुसून कोरडी करून घेतलेली आहेत. कढीपत्ता सुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. बघा, तेल चांगलं गरम आहे, त्यामुळे मिनिटभरातच कढीपत्ता व्यवस्थित तळला जातो आणि कढईमध्ये खळखळ असा आवाज यायला सुरुवात होते. तळून झालेला कढीपत्ता त्याच प्लेटमध्ये काढून घेऊ.
आता यामध्ये आपल्याला लसूण तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 3 लसणाचे गड्डे सोलून घेतलेले आहेत. वजनाने म्हणा तर 40 ग्रॅम इथं लसूण घेतलेला आहे. लसूण इथं मी ठेचून घेतलेला आहे. ठेचून घेत असताना खूप ठेचून बारीक करायचा नाही. लसूण सुद्धा तांबूस रंग येऊन कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूण तळत असताना मात्र तो छान कुरकुरीत झाला पाहिजे, तो कच्चा राहणार नाही किंवा मऊ राहणार नाही याची काळजी घ्या. लसूण जर ओला आणि कच्चा राहिला तर त्याच्या ओलाव्यामुळे नंतर भडंग हा मऊ पडू शकतो. त्यामुळे लसूण तळत असताना व्यवस्थित तांबूस रंग येऊन कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. एवढा लसूण तळण्यासाठी मला 3 ते 4 मिनिटं लागली. लसूण बघा हलका तांबूस रंग आलेला आहे, छान तळला गेलेला आहे. कढईतून काढून घेऊ. तळलेला लसूण गार होईल तसा अजून कुरकुरीत होतो, त्यामुळे कढईतच खूप कुरकुरीत होईपर्यंत तळू नका, नाहीतर गार होईपर्यंत तो कडक होऊ शकतो. आता सर्व जिन्नस आपले तळून झालेत. याच तेलामध्ये भडंगसाठी फोडणी तयार करू. तेल अगदी कडकडीत गरम आहे. यामध्ये घालायचे 2 टेबलस्पून मोहरी. मोहरी चांगली तडतडेपर्यंत परतून घेऊ. मोहरी तडतडली, यामध्ये 1 टीस्पून जिरे घालायचे आहेत. भडंग मसालेमध्ये सुद्धा जिरे घातलेले असतात, त्यामुळे फोडणीमध्ये थोडे कमी वापरायचे आहेत. जिरे सुद्धा चांगले फुलू देऊ. जिरे आणि मोहरी छान तडतडली की लगेच गॅस बंद करायचा आहे. हे बघा, आता यामध्ये तळून घेतलेले सर्व साहित्य घालायचं आहे. मी आता गॅस बंद केलाय आणि पुन्हा परत अजिबात लावायचं नाही. यामध्येच आता आपण पावडर मसाले घालू. गॅस बंद केल्यानंतरच पावडर मसाले घालायचे, म्हणजे ते करपत नाहीत. अर्धा टीस्पून हळद आणि तयार करून घेतलेला संपूर्ण भडंग मसाला घालायचा आहे. आता जर तुम्हाला सप्पक असा भडंग हवा असेल तर याच्यामध्ये लाल तिखट घालायची गरज नाही, एवढंच मिसळून घ्या. आणि जर तुम्हाला मीडियम तिखट हवं असेल तर यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आज आपण कोल्हापुरी भडंग मसाला बनवतोय, मस्त झणझणीतच झाला पाहिजे, त्यासाठी इथं मी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला 2.5 चमचे घालून घेतला. आणि आता हे सगळं एकजीव मिसळून घ्यायचंय. गॅस आपला बंदच आहे. हे मिसळत असतानाच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. भडंग मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचंय. अर्धा मिनिट याला व्यवस्थित मिसळून घेतलं. तयार करून घेतलेली ही फोडणी आपल्या चिरमुऱ्यावरती घालून घेऊ. संपूर्ण फोडणी मी यामध्ये घालून घेतली. आता हे सगळं मिसळून घ्यायचंय. मिसळत असताना खूप जोरात हलवायचं नाही, अगदी हलक्या हाताने हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. फोडणी चिरमुऱ्यांना थोडीशी लागली केली की यामध्ये वरून 2 चमचे पिठी साखर भुरभुरून घ्यायची आहे. तर मसाला बनवत असताना सुद्धा आपण त्यामध्ये साखर घातली होती, तरीही सगळ्यात शेवटी 2 चमचे पिठी साखर यावर भुरभुरून घ्यायची. यामुळे काय होतं, वरून थोडीशी पिठी साखर भुरभुरली की यामध्ये जे फोडणी आपण घातलेली आहे, जी चिरमुऱ्यांना वरून लागते, त्याला छान अशी चकाकी येते आणि हलकासा गोडसरपणा यायला येतो. त्यामुळे वरून थोडीशी पिठी साखर नक्की भुरभुरा. तुम्हाला गोड आवडत नसेल तर 1 टीस्पून पिठी साखर भुरभुरली तरी चालेल. हे सगळं पुन्हा एकदा मिसळून घेऊ.
तर बघा, संपूर्ण मिसळून झालं. आपण पाव किलो चिरमुरे घेऊन भडंग बनवला, बरोबर वजनाने अर्धा किलो हा भडंग तयार झालेला आहे. जर तुम्हाला 1 किलोचा कोल्हापुरी भडंग बनवायचा असेल तर इथं सांगितलेलं संपूर्ण प्रमाण दुप्पट प्रमाणामध्ये वापरा आणि भडंग बनवा, अगदी परफेक्ट असा तयार होईल. तयार झाला मस्त झणझणीत चटपटीत आंबट गोड चवीचा कोल्हापुरी भडंग. याला तुम्ही कोल्हापुरी अंबा भडंग सुद्धा म्हणू शकता. वरून बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर सोबत सर्व करूयात.